स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद गट क सरळ सेवा भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. बघा मित्रांनो, निवडणूक आयोगाने त्यांना परमिशन दिलेली आहे परीक्षा घेण्याबाबत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पद भरती 2023, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग. बघा, हे जे तीन जिल्हे आहेत, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेतील उर्वरित संवर्गाच्या परीक्षा घेण्यासंदर्भात बघा संदर्भ इथं बघू शकता, कार्यालयाला पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर बघू शकता, महोदया, बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदांच्या आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्य सेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य सेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक 4 संवर्गाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वीच जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड जिल्हा परिषद व सिंधुदुर्ग जिल्हा परिषद या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली असल्याने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदांच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल असे आपणास उपरोक्त संदर्भ कळवण्यात येत आहे. तर बघू शकता, आदर्श आचारसंहिता अनुषंगाने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तीन जिल्हा परिषदांमध्ये परीक्षा घेण्यास आक्षेप नसल्यास कळविले जात आहे. सबब सदर उपरोक्त नमूद तीन जिल्हा परिषदांमधील सर्व 21 बिगर पेसा जिल्हा परिषदांमध्ये उर्वरित संवर्गाच्या परीक्षा दिनांक 10/6/2024 पासून घेण्यात आवश्यक कार्यवाही तत्काळ करावी ही विनंती. तर उपसचिव ग्रामविकास पंचायत विभाग यांनी पत्र पाठवलेले आहे. तर बघा मित्रांनो, ही जे परीक्षा आहेत बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षा घेण्यास परवानगी देण्यात आलेली आहे निवडणूक आयोगाने. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक यांना या परीक्षा घेण्यासंदर्भात मित्रांनो एक पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.